शब्द न बोले, मन न उघडे, माणूस कसा जगतो? विचार दडले, भावना कुजल्या, स्वतःचे अस्तित्वच हरवतो. नमस्कार, मी Komal Vakhare, spectrumacademy आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा विषय आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्राणवायू इतकेच महत्त्वाचे. आयुष्याच्या प्रत्येक क्षणी श्वास घेतल्याशिवाय आपलं अस्तित्व अशक्य आहे. अगदी त्याचप्रमाणे एखाद्या लोकशाही राष्ट्रात प्रत्येक व्यक्तीला आपले विचार अगदी मनमोकळेपणाने व्यक्त करता यावं हे तितकंच गरजेचं आहे, कारण ही अभिव्यक्ती समाजात परिवर्तन आणि प्रगतीचा पाया रचते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम एकोणावीसमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा समावेश करून दिला आणि त्यात प्रत्येक नागरिकाला बोलण्याचं आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं. हे नमूद केल्यामुळेच हा हक्क व्यक्तींच्या आत्मसन्मान आणि विचार स्वातंत्र्यास सशक्त पाठबळ देते. इतिहासात पाहिलं तर अनेक विचारवंत, समाजसुधारक आणि क्रांतिकारक यांचं अस्तित्वच अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे जिवंत राहिलं. महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भाषणे, त्यांचे लेख हे आजही आपल्याला प्रेरणा देतात, कारण त्यांना व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य होतं. त्यांच्या विचारांनीच आपल्या देशाचा पाया रचला. तुम्ही कल्पना करा की तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण तुमचं कोणी ऐकूनच घेत नाही किंवा तुम्हाला अक्षरशः सांगितलं जातं, हे बोलू नकोस आणि हे लिहू नकोस आणि त्याचबरोबर याबद्दल विचारही करू नकोस. अशी परिस्थिती किती भयावह असेल ना? आणि म्हणूनच अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे केवळ एक हक्क नाही, तो आपल्या अस्तित्वाचा श्वास आहे. प्राणवायू जसा शरीरासाठी अत्यावश्यक आहे, तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य माणसाच्या विचार विश्वासाठी अनिवार्य आहे. स्वतंत्र मत मांडण्याचा हक्क आपण बजावतो तो या स्वातंत्र्यामुळे. शाळा, कार्यालय किंवा घरात देखील आपण आपली मते मन मोकळेपणाने मांडू शकतो. एखाद्या विषयावर आपलं समर्थन किंवा विरोध व्यक्त करणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे शक्य आहे. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप सारख्या सामाजिक माध्यमांचा वापर आपण रोज लेख आणि व्हिडिओ शेअर करण्यासाठी करतो. नाटक, चित्रपट या सगळ्या माध्यमातून कलाकार आपले विचार मांडतात. जर अभिव्यक्ती स्वातंत्र्यच नसेल तर हे सगळं मर्यादित होईल. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे केवळ बोलण्याचा अधिकार नव्हे, तर लोकशाही टिकवण्याचे एक प्रभावी साधन आहे. मात्र या स्वातंत्र्याचा वापर जबाबदारीने करणेही तितकेच महत्त्वाचे आहे.
आपण सर्वजण भारताच्या लोकशाहीत जगतो. ही लोकशाही फक्त निवडणुकांपुरतीच मर्यादित नाही, तर ती नागरिकांच्या हक्कांवर उभी आहे. त्यातील एक मूलभूत हक्क म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची चर्चा बहुतांश वेळा कोणत्या तरी वादाच्या संदर्भानेच होते, पण एखाद्या वादाच्या कोणत्या बाजूला आपण आहोत हे बाजूला ठेवून आपण तटस्थपणे या सगळ्यांचा विचार करून योग्य ती भूमिका घेऊ शकतो. असं केलं तर एकूणच अभिव्यक्ती स्वातंत्र्य टिकवण्यात जास्त मदत होईल. लोकशाहीत अभिव्यक्ती स्वातंत्र्य अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांना सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याचा आणि त्यांची चूक दाखवण्याचा अधिकार मिळतो आणि समाजातील विविध विचारसरणी आणि संस्कृती यांना सन्मानित जागा अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळेच शक्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याबाबत जे विचार मांडले ते केवळ कायद्यापुरतेच मर्यादित नव्हते, तर सामाजिक परिवर्तनासाठीही ते अत्यंत आवश्यक आहेत. बाबासाहेबांच्या मते अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे आपले विचार आणि विश्वास निर्भयपणे मांडण्याचा हक्क, त्याचबरोबर शासनाविरुद्ध आणि अन्यायाविरुद्ध बोलण्याची मुभा. स्त्रियांना अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळेच आपले मत व्यक्त करता येते, स्वतःचा आवाज उठवता येतो आणि हे त्यांच्या आत्मभानासाठी सुद्धा अत्यावश्यक आहे. स्त्रियांना जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसेल तर लैंगिक शोषण, कौटुंबिक अत्याचार याविरुद्ध त्या आवाज उठवू शकत नाहीत. याच स्वातंत्र्याच्या जोरावर त्यांनी हॅशटॅग मी टू सारख्या चळवळींमध्ये आपला अनुभव सामायिक केला. अनेक लेखिका, पत्रकार, सामाजिक कार्यकर्त्या आणि कलाकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक स्त्रिया समाजामध्ये सामाजिक बदल घडवून आणत आहेत. नवीन कल्पना आणि उद्योग क्षेत्रामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची भूमिका अशी आहे की समाजातील अनेक नागरिक मोकळेपणाने आपल्या कल्पना मांडू शकतात. यामुळे स्टार्टअप्स, नवीन उत्पादने विकसित होतात आणि उद्योजकतेला सुद्धा चालना मिळते. रोजगार निर्मिती देखील होते. शासनात पारदर्शकता दिसून येते आणि माध्यमे आणि नागरिक सरकारच्या धोरणावर टीकाही करू शकतात. यामुळे भ्रष्टाचार सुद्धा कमी होतो आणि सरकारी कामकाजामध्ये पारदर्शकता दिसून येते. तसेच गुंतवणूकदार आणि उद्योजकांचा विश्वास देखील वाढण्यास मदत होते. शैक्षणिक व संशोधन क्षेत्रात प्रगती साध्य होते. संशोधक मोकळेपणाने आपले विचार मांडू शकतात, तर नवनवीन तंत्रज्ञान विकसित होतात. त्यामुळेच उच्च शिक्षण आणि ज्ञान आधारित अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळते.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे समाजातील सहभागीपणा वाढीस लागतो, कारण नागरिक सामाजिक, आर्थिक व राजकीय मुद्द्यांवर आपली मत देऊ शकतात. अधिक सुजाण व जबाबदार नागरिकांमुळेच समाज तयार होतो, जो अर्थव्यवस्थेला बळकट बनवतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलेले देश स्थिर आणि विश्वासार्ह वाटतात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीस पोषक वातावरण तयार होते. विदेशी गुंतवणूकदार अशा देशांमध्ये गुंतवणूक करण्यास स्वारस्य दाखवतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्य केवळ वैचारिक स्वातंत्र्य नाही, तर ते देशाच्या आर्थिक विकासाला गती देणारं एक महत्त्वाचं साधन आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा आत्मा आहे, पण तो हक्क जबाबदारीने वापरणे हीच त्या स्वातंत्र्याची खरी गरिमा आहे. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.